ज्या ज्यावेळी पृथ्वीवर पाप वाढले त्या त्यावेळी दुष्टांचा संहार आणि भक्तांचा संभार करण्यासाठी मी या पृथ्वी तलावर अवतार घेतला. या द्वैपार युगात मथुरेचा राजा कंस याच्या वधासाठी वासुदेव देवकीच्या पोटी मी जन्म घेतला. तोच मी देवकीचा आठवा पुत्र श्रीकृष्ण. बोला पुंडलिक वरदे. पेंद्या, अरे सुदामा, इकडे या.
आलो देवप्पा आलो.
देवांच्या चरणी साष्टांग
आशीर्वाद असो.
देव बाप्पा, एवढ्या घाई गडबडीने बोलण्याचे कारण?
मी तुम्हा दोघांवर एक कामगिरी सोपवत आहे.
देव बाप्पा, आणि ती कोणती?
गोकुळातील गवळ्यांच्या पोरी दही, दूध, तूप आणि लोणी घेऊन मथुरे बाजारी निघाल्या आहेत. त्यांना मथुरे बाजारी जाऊ द्यायचे नाही. गोकुळातील गोधन गोकुळातच राहिले पाहिजे. ही कामगिरी तुमच्या दोघांवर सोपवत आहे.
ठीक आहे देव बाप्पा.
ए शबास. आहा.
अरे पेंद्या, अरे पेंद्या, आपल्याला देवबाप्पाने एक कामगिरी सांगितले.
अरे काय या सुदामा? हा बोल ना. कामगिरी सांगितले आणि ती कोणती रे?
हा, अरे देवबाप्पाने सांगितलंय गवळ्याच्या नारी दही दुधाचे माठ भरून मथुरीच्या बाजारी चालल्यात, त्यांना पण अडवायचं, त्यांच्या जवळ दही दूध आपण खायला घ्यायचं.
हा, गवळ्याच्या नारी. हा, मग काय करायचं म्हणतोस? त्यांना अडवायचं. मग काय करावं लागेल ह्यासाठी?
ही कामगिरी तुला करावी लागेल.
बाबा, ही कामगिरी माझ्या जमायची नाही बघ.
काय म्हटलं? तुझ्या जमणार नाही.
कामगिरी जमायची नाही बाबा, एवढी मोठी कामगिरी.
अरे बाबा, माझ्या झेपणार नाही,
अरे असं कसं?
कामगिरी करावीच लागणार.
कामगिरी तर करायला पाहिजे, पण तुझ्याकडे काय आयडिया आहे काय? कोण करणार आहे का आपल्याकडे?
अरे हा, अरे आलं लक्षात.
काय झालं?
अरे माझ्या जोडीचा तो, हा, अरे बोबड्या,
तुझ्या जोडीचा तो म्हणजे कोण? बरं, काय करावं लागेल त्यासाठी?
त्याला लगेच बोलावून घ्यायला लागेल.
मग येईल तो हाकाला?
अरे लगेच येईल, लगेच मारून घे.
मग हाक मारू म्हणतोस? बरं ठीक आहे. अरे बोबड्या रे बोबड्या, अरे काय तुला लांजात गेला की काय?
अरे जरा मोठ्यान मार.
बरं ठीक आहे. अरे बोबड्या रे बोबड्या,
ऐ रे उदामा, काय झालं तुला डोंबलायला?
अरे बाबा इकडे ये, खूप मजा आहे.
आपल्याला कशाला
अरे दूध, दही दूध खायला मिळतंय.
दही दूध?
हो.
आणि माझी गाडी पिला तुकडे त्याचं का
अरे त्या गाईला घेऊन ये लवकर.
आता म्हणतो हॅलो.
हो ये लवकर ये.
हॅलो. कुमारी स्वरा महेश करंबेळे. अरे कार पेंद्या हाक मला मारली माझी काली मैना
अरे बोबड्या,
अरे बोबड्या,
काय रे सुदामानो,
अरे बोबड्या, देवबाप्पाने आपल्या एक कामगिरी सांगितलंय.
काय झालं? अरे कसली?
देवबाप्पाने सांगितलंय गवल्याच्या नारी
काय सांगितलं? गवल्याच्या आधी
गवल्याच्या नारी.
दही दुधाचे माठ भरून मथुरीच्या बाजारी चालले, त्यांना पण अडवायचं.
दैत्याचे मार धरून मथुरीच्या बाजारी चालले. कशाला म्हणतो हलवायचं,
अरे बाबा त्यांना अडवायचं, अडवायचं.
अरे अडवायचं,
अडवायचं काय?
हा,
त्यांच्या जवळ दही दूध आपण खायला घ्यायचं.
आपण खायला घ्यायचं.
ही कामगिरी तू करायची,
हे कामगिरी तो करायची, तो म्हणतो तू करायची,
हे कामगिरी तू करायची,
बरोबरच आहे. ही कामगिरी मी करायची.
ही कामगिरी मी करायची.
मी करायची, बरोबर आहे.
मग आता कसं आलं बघितलं ना?
अरे पण सुदामानो, अरे त्या गवळणी कुठे आहे?
हा, अरे बघितलंसच नाही गवळणी?
दाखवल्या कुठे मला?
अरे मग त्याच वाटेनं तू आलास. बरं ठीक आहे, माझ्याकडे बघ, मी दाखवतो तिकडे बघ.
काय म्हणतोस काय? दाखव. बघतो ह्याच्याकडे बघू काय?
हे बघ, हे बघ, हे बघ. हा, काठीचं टोक आहे ना, त्या बघ दऱ्याखाल्यातून चालल्यात, डोंगरातून चालल्यात.
दाखव दाखव. हा, अले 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 अरे
अरे अरे अरे अरे अरे काय झालं?
अरे हे सुदामा पेंड्या, अरे ह्या गवळणी हो म्हाताऱ्याला पांढऱ्या कशा?
हा बोल. अरे बाबा होय. अरे पांढऱ्या कशा म्हणजे?
म्हणजे हा
अरे गवळ्याच्या पोरी दही दूध खाऊन पांढऱ्याच असणार.
आता वय मग तू काय मेला कोणतं खातोस
हा मग
ए
काय?
अरे
आम्ही कोलतो नाही बाबा, आम्ही जेवण जेवतो.
मग काय काय बोल, त्याला जाऊन काय विचारू?
हा
त्यांना जाऊन विचार, तुम्ही आलात कुणीकडून आणि जाणार कुणीकडे?
काय विचारू? हा, आलात कुणीकडून आणि जाणार कुणीकडे?
जा लवकर, जा की जरा वचनामध्ये.
अरे कसा जाव? वरणात जाव.
ए बोबड्या,
हा जा लवकर.
हा जाऊ.
म्हातारे आहे बघ, म्हातारे म्हातारे चौकात जा.
जाऊ ना.
ए आहा शाबास.
अरे मुडद्या, उठतो का?
हो उठतो ना, रोज उठतो.
अरे मुड मुडद्या, वाटेतून उठतो का म्हणायचं मला?
वासाडी असं म्हणणार म्हणजे उठतो ना, म्हटलं रोज उठतो.
बरोबर आहे. बसला बसला होता ना म्हणून तुला विचारलं.
काय वासाडी विचार मालक्या म्हशीसारखी बघते.
अरे पण तुला विचारलंस काय?
काय विचारू विचारू मावशे कमिंग.
काय विचारलंस? हा जा लवकर विचार. अरे लगेच जा.
अरे मुडद्या, मराठीत बोल काय ते.
म्हणजे तुला इंग्लिश मग समजत नाही?
अरे नाही समजत बघ.
ए बोबड्या,
अरे बोबड्या, अरे ती अडाणी बाई, तिला इंग्लिश काय समजणार?
हा अरे मावशी शाळेत नाही गेली?
तिला मराठीत विचार. अरे नाही बाबा.
शाळेत नाही गेली म्हणूनच.
अरे वाचून त्यालाच इंग्लिश बोलत नाही. आणि आज जर मावशी शाळेत गेली असती ना तर फार फार इंग्लिश बोलली असती.
हा बरोबरच आहे.
म्हणून म्हणून म्हणतो,
बरोबर आहे.
काय म्हणतोस?
मुलगी वाचवा, मुलगी शिकवा.
हा एकदम बरोबर,
मुलगी शिकली प्रगती झाली.
ते पण बरोबर.
आणि वसाड्यानं तुम्ही शिकला समाजाचं वाटोळं करून टाकलं.
अरे, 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 काय म्हणतोस काय?
नाहीतर काय, नाहीतर काय, राहू दे तर राहू दे.
आम्ही समाजाचं वाटोळं केलं. बरं ते राहू दे सगळं, राहू दे. त्या मावशीला काय विचारलंस का?
अरे त्या मावशीला मराठीत विचार, जा लवकर.
गाडी चालू मावशे कमिंग.
अरे मुडद्या, पुन्हा इंग्लिशच बोलला.
मावते मला फाटल्यासारखं मारू नको, नाहीतर मी तुझ्या आईजवळ नाव सांगीन.
अरे बोबड्या,
ए बोबड्या,
हा
अरे आहे तो कशाला,
मग
मम्मी जवळ सांग.
मम्मी जवळ सांग.
मला काय, मी मम्मी जवळ सांगीन.
अरे मुडद्या, अरे आई आणि मम्मी एकच असते.
हा काय वसाडी म्हणते आई ना मम्मी एकच,
अरे बोबड्या,
अरे मग किती रे?
अगं दोन.
आणि त्या कशा रे?
अरे हिला समजत नाही,
अरे तिला पटवून दे तू.
अरे बोबड्या, तिला पटवून दे.
हा मला हा तू पटवून दे बघू.
पटवून दे हिला बोलायला.
हा पुढे आले.
अगं काष्टी लावते ना काष्टी, अगं ती आई.
हा काष्टी लावते,
बरोबरच
अगदी
काष्टी लावते ती
आहे.
बरोबर,
आय.
मग आणि गोल लावते ना गोल,
हा हा गोल लावते ती
अगं ती मम्मी.
अगदी बरोबर.
मम्मी.
मग
अरे मेल्या, मग मॅक्सी घालते ती कोण रे?
ती वसाडी अवदसा.
ए, ए.
अरे अरे काय म्हणतो का?
अरे बोबड्या, अवदसा कशी काय रे?
अरे काय ते पटवून दे.
अरे वसाडे नो पालमपालिक सोडून झगा घालते म्हणजे अवदसा नव्हे.
ए सुदामा,
लय हुशार दिसतोय हा.
मग बरोबर आहे की नाही?
अगदी बरोबर आहे. बोबड्या खुला नाही, शहाणा आहे.
अरे पण हे सगळं तू मावशीला पटवून दिलं, त्यानंतर मावशीला विचारलं तू आलीस कुणीकडून जाणार कुणीकडे?
हा काय अरे इकडे आलं होतं मावते इकडे ये कमिंग.
जा लवकर. तरी पण तेच.
अरे इकडे आहे बघ,
मगापासून सगळ्यांची नावं घेतली, एक माझं छानपैकी नाव घे ना.
घेऊ का छानपैकी?
घे घे घे.
बघा.
हा हे बघ चांगलं घे
हॅलो.
चल ठीक आहे, चांगलं घेते बघ.
निमरे परिवार, धडम परिवार.
बोबड्या नाव घेऊ बघ, ऐकतोयस ना?
घे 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 घे.
घेते बघ कसं नाव.
हा हा
बोबड्या, विस्कीपेक्षा छान असतं बघ वोडका.
वडका वसाड दारू बिरू पितेस का काय?
हो. अरे नाही रे मेल्या, मला माझ्या ह्यांनी सांगितलं बघ.
मग असं काय?
अरे हो, विस्कीपेक्षा छान असतो बघ वोडका.
हा आणि
आणि मेल्या तुझ्या बागेत गेले बघते तर सातच इंचाचा दोडका.
अलो देवा,
अरे बोबड्या, अरे मला कधी दिसला नाही.
ए बोबड्या,
वसाडे इकडे तू दोडका तेवढाच बघितलास, पण त्याच्या बाजूला येली नाही बघितल्या.
अरे हो, दोडका बघितला. अरे खूप वेली आहेत बघ.
मग होय की नाही?
अरे अशा कुरट्या कुरट्या आहेत खूप. अरे हो, अरे अडकली कुठे?
वसाडे अडकलीच नाही ना कुठे? मग
मग पुढे जाऊन बघते तर दोन वांगी पण होती.
अगं देवा, माझ्या वांग्याला हात नाही ना घातला?
अरे अरे नाही नाही, तुझ्या वांग्याला हात नाही लावलाय.
ए बोबड्या, काय म्हणतोस काय?
हा काय मग दोनच आहे ती बियाला ठेवली.
वांग्याला हात नाही लावलास? अरे ती काय बियाला ठेवली होती की काय?
वसाडी हात घालून पाणी आलं ते.
अरे नाही रे, अरे हात नाही लावलाय बघ.
ते बरोबर आहे.
कुठे पण वसाडी हात घालते वांग्या बिंग्यात.
अरे तिने आगोटला ठेवले, पावसाला बियाला ठेवले.
होय बिया बियाला ठेवले मग वसाडी कुठं पण जाते बागे बिगेत लोकांच्या.
हो, सात करोड.
बोल सात करोड म्हणते.
अरे पण त्या मावशीला काय विचारलंस का तू?
काय विचारू मावशे, तू आलीच कुठून जाणार कुणीकडे?
अरे मी आली बघ गोकुळातून आणि जाणार आहे मथुरेला.
अरे मुत्रीला म्हणते जाणार.
अरे मुत्रीला नव्हे, मथुरेला.
मग मथुरेला काय?
तिला सांग मथुरेचा रस्ता तुमच्यासाठी बंद आहे.
मथुरेचा रस्ता तुझ्यासाठी बंद आहे.
अरे पण तुम्ही आहात तरी कोण?
मावशी आम्हाला कोणी ओळखलंच नाही, खरोखर ओळखलंच नाही.
अरे नाही ओळखले अजून. अरे खरंच नाही ओळखलं.
अगं हा तिरुपती.
हा तिरुपती,
मग आणि हा कोण?
हा कोण?
अगं हा नारुपती.
या हा नारुपती.
मग अगं मी तुझा पती.
आणि मेल्या तू कोण रे? माझा पती म्हणतो.
अरे बोबड्या इकडे काय हे तिरुपती नारुपती हे काय?
अरे अरे पती नव्हे,
मग
आम्ही कृष्णादेवाचे सोंगडी आहोत, सुदाम सोंगडी.
त्या वातावरण सांगणार कधी?
मग तुला काहीच माहित नाही तुला.
त्याला काय माहीतच नाही.
हा ते अरे अगं आम्ही कितना देवाचा सुदाम सौंगडी.
काय रे मुर्द्या? अरे मग काय तुमच्याकडे काय कायदा वगैरे आहे का?
ती म्हणते काय कांदा बिंदा आहे का तुझ्याकडे?
अरे बाबा कांदे नव्हे, कांदे भांग झाले.
मग मग काय म्हणाली?
आपल्याला कायदा सांगायचा, ओळख, आपली ओळख सांगायची.
आपली ओळख मावशी हाय.
अरे मुर्द्या काय
अगं आमची ओळख हा सांगतो.
हा मग पटवून दे ना.
अगदी उभी राहा इकडे.
एक
इकडे ये.
ऐकून घे गवळ्याच्या पोरी, देवांचे आम्ही सौंगडी, कायदा हा सांगतो तुला, जाऊ नको मथुरे बाजारात. ऐकून घे गवळ्याच्या पोरी, देवांचे आम्ही सौंगडी, ऐकून घे गवळ्याच्या पोरी, देवांचे आम्ही सौंगडी, कायदा हा सांगतो तुला, जाऊ नको मथुरे बाजारात.
ऐकून घे गवळ्याच्या पोरी, देवांचे आम्ही संगडी. ऐकून घे गवळ्याच्या पोरी, देवांचे आम्ही संगडी. कायदा हा सांगतो तुला, जाऊ नको मथुरे बाजारात.
कायदा हा सांगतो तुला, जाऊ नको मथुरे बाजारा.
गोकुळचा गोरस सारा माठामध्ये करून गोळा, घेऊन या चालली तू कंसाच्या दरबाराला. देवांचा हुकूम आला, रस्ता प्रतिबंध केला, आलो मी मागायाला, दे थोड चाखायाला, नाही तर फोडीन तुझा मान. जाऊ नको मथुरे बाजारा, नाही तर फोडीन तुझा मान. जाऊ नको मथुरे बाजारा.
ऐकून घे गवळ्याच्या पोरी, देवांचे आम्ही संगडी. ऐकून घे गवळ्याच्या पोरी, देवांचे आम्ही संगडी. कायदा हा सांगतो तुला, जाऊ नको मथुरे बाजारा. कायदा हा सांगतो तुला, जाऊ नको मथुरे बाजारा.
सारेचा हराम खोरा, गोकुळचा लबाड चोरा, अडवून या आमुचा वाटा, लागू नको आमुचा नादा. गोकुळच्या पोरी सोळा, करुनिया शृंगार भोळा, जाऊ दे रे व्यापाराला, कंसाच्या दरबाराला, नाही तर मारीन तुझा लाल. जाऊ नको मथुरे बाजारा, नाही तर मारीन तुझा लाल. जाऊ नको मथुरे बाजारा.
ऐकून घे गवळ्याच्या पोरी, देवांचे आम्ही संगडी. ऐकून घे गवळ्याच्या पोरी, देवांचे आम्ही संगडी. कायदा सांगतो तुला, जाऊ नको मथुरे बाजारा. कायदा सांगतो तुला, जाऊ नको मथुरे बाजारा.
अरे बोबड्या,
अरे काय करतोस काय? कायदा संपला.
अरे कायदा केव्हाच सांगून झाला.
अरे वताला धावत येते त्या मारक्या म्हशीसारख्या अंगावर.
तू त्या मावशीच्या मागून काय करत होतास?
काय गाणं काय ते सांगित होतो नक्की म्हणजे काय?
नक्की ना तू मावशीच्या मागून लाईन मारत होतास?
वताला यालाच काय किती पाठी पडलं?
अरे हे बोबड्या, मी काय म्हणतो ते जाऊ दे, त्या मावशीला जाऊन विचार आमचा कायदा पटला काय?
हा बोल, जाऊ दे. काय विचारू? असं विचारू?
हा विचार तिला.
मावशे वसारी गेली कुठे झाले?
अरे तुला
मागे आहे बघ इकडे.
इकडे मागे दिसत नाही. आमचा कायदा पटला?
अरे हो पटला बघ.
हे पटला म्हणाली.
मग आमच्या कायद्याने आणि देवबाप्पांच्या हुकमाने इथं बसावं लागेल.
हा मावशे, आमच्या कायद्याने आणि देवबाबाच्या हुकमाने तुला बसावेच लागेल.
अगं हे पोरीनो, आपण जमले म्हणून बसून घ्या, यांच्या कायद्याप्रमाणे बसायचं नाही बघा.
मावशे कशी पण बस, माझ्या बाजूचा काय जात नाही.
अरे हे बोबड्या, तुझ्या बापाचं काय नाही जाणार, पण आपल्या कायद्यानेच बसल्या पाहिजे.
ये बोबड्या,
आपल्या कायद्यानेच बसल्या पाहिजे.
कायद्यान बसल्या पाहिजे.
असं म्हणतोस?
बोबड्या, मी काय सांगतो ते नीट आहे.
हा ऐकतो ना, मी होतो मोल, मग मागून येऊ,
आम्ही जातो पुढे, मोराला वे तू मागून ये, सगळ्या गवळणी बसले की नाही बघू नये, पण लवकर त्या मावशीच्या मागे मुरटत राहू नकोस.
बघून येतो. जातो. एक ही बसली, दोन हत्ते कधी बघ होताली. ए चिमणे, दोन तीन. मावते बसली.
अरे हो बसले बघ.
मला बरं सगळ्यांची नावं घेतली, मी तुझं एक छानपैकी नाव घेऊ.
अरे हो घे ना,
कमान बोला. ये
छान नाव घ्या.
छान घेऊ ना.
हो छान घे बघ.
शंकराच्या पिंडीला नागिन घेते वेडा. ऐका बरोबर, शंकराच्या पिंडीला नागिन घेते वेडा, तू माझी म्हैस आणि मी तुझा रेडा.
ऐकते बघ. अगं पोरीनो, चला जाऊ बाजाराला.